भारतीय राज्यघटनेला 26 जानेवारी 2024ला 74 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त बोपोडीतील विश्वक्रांती महिला बचत गटाच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. बोपोडी भागातील प्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट रमेश पवळे सरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे पत्रकार दत्ता सूर्यवंशी यांनी कायदा, सुरक्षा आणि संविधान वाचवण्याविषयी आपली भूमिका मांडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नासिफ शेख, प्रमुख उपस्थिती ज्योतिताई परदेशी, संगीता कांबळे, कार्यक्रमाचे संयोजन कविता साळवे, लता कांबळे, कल्पना साळवे, शीतल कांबळे, ज्येष्ठ कार्यकर्त्या नुरजा शेख, अमीना शेख, सुनीता शेंडगे, श्रद्धा शेंडगे, फोटोग्राफर संदीप भिसे, सामाजिक कार्यकर्ते अशोक कांबळे, राजेश पिल्ले, आकाश युनियन इत्यादी उपस्थित होते.
ज्याच्या आधारे आपला देश चालतो ती घटना सुपूर्त करण्याचा दिवस म्हणजे आज प्रजासत्ताक दिन आहे. आज आपल्याला 75 वर्ष झाली. आपण 75 वर्ष ह्या संविधानाच्या माध्यमातून आपण आपलं जीवन जगत आहे आणि म्हणून 75 वर्ष हा जो सगळा जो घटना आहे त्याच्यामुळे तुम्ही आम्ही आज चांगल्या प्रकारे जगत आहोत. हा म्हणजे आजची आपली घटनेची भारताची इमारत 75 वर्षाची झालेली आहे. इतकी मोठी 75 मजले त्याला वर्ष म्हणजे 75 मजले चढलेले आहे. म्हणून असं म्हटलं जातं की एखाद्या इमारतीच्या कळसाकडे पाहू नका, फार तर तुम्ही त्या पायाकडे पहा. कळसाकडे पाहून आश्चर्याचा धक्का बसेल, पण पायाकडे स्फूर्तीचा साक्षात्कार होईल. आज जे 75 वर्ष झाले ही कशाच्या जेव्हा पायावर झाली तर घटनेच्या पायावर झालेली आहे. आणि म्हणून घटना ही मजबूत आहे. त्याचं जर आपण अवलोकन केलं तर तुम्हाला आम्हाला साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून घटनेचा तुम्ही आम्ही सन्मान केला पाहिजे. आणि मग तुम्हा आम्हाला जर विचारलं की तुमची जात कोणती, तर भारतीय ही माझी जात आहे. तुमचं घर कोणतं, तर भारत हेच माझं कुटुंब आहे. आणि तुमचा धर्म कोणता, तर भारतीयत्व हा माझा धर्म आहे. आणि तुमचा धर्मग्रंथ कोणता, तर संविधान हे माझा धर्मग्रंथ आहे. हे सगळं जर जेव्हा तुमच्या मनात येईल त्यावेळेस या सन्मान म्हणजे जे संविधान आहे त्याचा आत्मा आणि सन्मान ठेवल्यासारखं होईल. आणि मला खात्री आहे की ही नवीन जी पिढी आहे या नवीन पिढीला संविधानाची माहिती मिळाली पाहिजे. या संविधानाने श्रीमंत गरीब या सगळ्यांना सारखा अधिकार दिलेला आहे. म्हणजे गरीब असेल त्याला देखील एकमत, श्रीमंत असेल त्याला देखील एकमत, तो कुठल्याही जाती धर्माचा असो त्याला देखील एकमत. हे मत देण्याचं सामर्थ्य या घटनेने दिलं, ही समानता दिली, ही बंधुत्व दिली. आणि म्हणून घटना तुम्हा आम्हाला प्रिय आहे. आज सर्व धर्माचे सर्व जातीचे लोक भारतामध्ये एकत्र गुन्ह्यागोविंदाने नांदतात, कारण भारत हा एकमेव जगातला देश आहे, जगातला एकमेव देश आहे की या देशामध्ये सर्व धर्माला स्वातंत्र्य आहे. या भारतामध्ये सर्व जातीला स्वातंत्र्य आहे. इथं ख्रिश्चन आपापले चर्च बांधून प्रार्थना करतात, मुस्लिम लोक आपले प्रार्थना करतात, हिंदू लोक प्रार्थना करतात, बुद्ध लोक प्रार्थना करतात आणि सर्व एकत्र राहतात. आम्ही ईदला जातो, कोण दिवाळीला येतं, हे सर्व काय करतात, हे गुन्ह्यागोविंदाने राहतात. या प्रेमाचं रसायन कशात असेल तर ते राज्यघटनेमध्ये आहे आणि म्हणून तुम्ही आम्ही आज राज्यघटनेचं संरक्षण केलं पाहिजे.
खरं तर प्रजासत्ताक दिनाचे किती मोठा कार्यक्रम व्हायला पाहिजे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी आपल्याला ही घटना लिहून दिली, त्या घटनेच्याद्वारे आपला हा देश चालतोय का नाही, मग तो चालण्याकरिता आपण त्यासाठी काय प्रयत्न करतोय? कारण आपण देखील मानलं, पण आज मला या ठिकाणी महिला जो वर्ग दिसतोय त्या महिला वर्गांना या ठिकाणी कोणी स्वातंत्र्य दिले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य दिले, याची आपल्याला आठवण ठेवायला पाहिजे. आपल्या ज्या ज्यांनी या बहुजन चळवळीमध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिले, ज्यांनी ज्यांनी कार्य केलेले, अशा सर्वांच्याच विचारांना आपण पायीक झालं पाहिजे. त्या सर्वांचे विचार आपण जनमानसामध्ये आपण हे केलं पाहिजे. तुम्ही बघताय आज महिला वर्गाला गॅस वगैरे झालं, राजकीय थोडंसं बोलणं झालं तर तो भाग तर आपण मागं आलेलोच आहे, परंतु याच्या पुढं जर आपण एकत्र राहिलो नाही, संविधान वाचवण्यासाठी जर आपण प्रयत्न केला नाही तर आपल्याला येणारे दिवस अतिशय वाईट आहे. आज आपण फक्त आणि फक्त संविधानामुळेच वाचलेलो आहोत. संविधान आहे म्हणून आज आपण जगतोय. आज महिला वर्गाला स्वातंत्र्य कोणी दिलेले आहे? आज गोरगरिबांच्या लोकांना स्वातंत्र्य दिलं कोणी? हे स्वातंत्र्य आज 74 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा आपण स्वतंत्र नाहीये. आपले विचार आपल्याला मांडायचे म्हणजे भीती वाटते. आज आपल्याला आपले स्वतःचे स्वतंत्र विचार मांडता येत नाहीत. त्याकरिता येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्याकडे असणारे जे राजकीय पक्ष आहेत, जी काही संघटना आहेत, या सगळ्यांना जगवायचा प्रयत्न केला पाहिजे. राजकीय पक्ष जगला, राजकीय संघटना जगल्या, संस्था जगल्या तर या ठिकाणी काय होईल की तुम्ही आम्ही जगू, लोकशाही जगेल. आपल्याला यावेळेस खरं तर लोकशाही जगवण्यासाठी सर्वांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला पाहिजे आणि ते आपल्या घरातून केलं पाहिजे. आपण सर्वांनी संविधान वाचलं पाहिजे. संविधानामध्ये काय दिलेलं आहे, संविधान कोणासाठी दिलेलं आहे, कशाकरता दिलं आहे, याचा आपण सर्वांनी विचार करावा. या ठिकाणी माझे गुरु पवळे सर आहेत, ते जास्त मार्गदर्शन या ठिकाणी करतील, परंतु मला अशोकने या ठिकाणी तुमच्यामध्ये सर्वांमध्ये बोलण्याची जी संधी दिली तर पुन्हा एकदा सर्वांना सांगतो, संविधान वाचवण्यासाठी सर्वांनी एक त्याने प्रयत्न केला पाहिजे, एवढीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि या भारत देशाला वाचवण्यासाठी आपण सर्वांनी एकजूट होऊन या ठिकाणी आपण कामाला लागलं पाहिजे.